नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं
नरसना मधली ठगचन
Junior Kharat YouTube चॅनेलवर.
दोन्ही कलर लिटूत त्यानॉन
तोंडातून भूतकाला.
त्यानॉन
आता आपण कुठे चाललो? टॉप सिक्रेट आहे बोल. टॉप सिक्रेट आहे. असं कर, हे बघ, असं कर, याला हात लाव, याला हात लाव खालून. Top secret.
top Cigarette. आपण कुठे जातो?
कुठे चाललेला तुला माहिती आहे का? नाही ना? सरप्राईज आहे तुला आता एक.
इडली खायला जातोय.
कुठं? इडली खायला नाही चाललेलो आपण. तुला आता मी आता नाही का तुला स्कूलला घेऊन जाणार आहे. नाही नाही, स्कूललाच घेऊन जाणार आहे. <laughs> बॅग कुठे आहे तुझी? बॅग बॅग कुठे आहे लवकर सांग. स्कूलला नाही यायचं तुला? कोण आलं? कोण आलं? बाला आला, बाला आला. ए Kittu ला शाळेत सोडायचंय आता. Kittu शाळेत जायचंय, चल लवकर. नाही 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 नाही, शाळेतच नाही ना आता. बघा शाळेत जाण्यासाठी किती नाटक करतो. आणि यो कोको पण आलेला इथं.
कोकोबाल.
कोक्या, ए कोक्या, तू पण आला ना? तर बघ कोको पण आला. चल ए, याला शाळेत चला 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 घेऊन चला. काय काय काय?
गप्पाने बाप्पा आता काय?
गणपती बाप्पा. ए बघ गणपती बाप्पा.
माझी
किती दिवसानंतर येणार माहिती का तुला आता? किती दिवसानंतर येणार गणपती बाप्पा?
हा, आता आपली गाडी आहे.
हा, ती आपली गाली आहे. 7 दिवसानंतर येईल. 7-8 दिवस बाकी आहेत.
हा
तू देवबाप्पा करणार आहे ना मग?
हा हा.
करशील ना? हा.
पप्पा कसं जाऊन चालू करतोय?
काय कशाला ब्लॉग चालू करतोय? ब्लॉग नाहीच पाहिजे तुला मग?
झाले.
कोण आहे?
फोन कर त्याला, तो येईल तिथं.
हा,
बरं चालेल. कोण आहे?
डायरेक्ट घरी येतो.
ठीक आहे.
तुम्ही करा सगळं.
कोण आहे रे Kittu?
आता तुम्ही पहिलं ते पोट भरेल.
कोण होता?
ओ बाबू होता.
बाबांनी काय केलं?
नाही, एक चाली बोलला.
शायरी? कोणती शायरी बोलला बाबा?
हे बघ, आले.
कोण आला? ते बघ आंबा.
आंब्याचे डोके काय?
<laughs> डोक्यावर काय होतं तिच्या? आंबाच्या?
भाऊ मला लावून घेऊ.
आंबाच्या डोक्यावर काय होतं?
बेन.
बेल्ट?
हा हा.
बेल्ट लावला होता तिने. हा हा.
फुल नाही बोलला.
कोणाच्या फोन आलेला? आगी तू?
कोणी काय माहित.
कोणी?
कोण आहे? कोणाचा फोन आला? धरून मारायचं का आपण? तो बाला ललू ललू करतोय.
आई का सॉरी कॉपी
बघू दे कसलं.
हा बघ बर, बघ बर.
नाही लाला तो लूप येत.
त्याला म्हणा ललू नको.
लल्लू आपण इडली खायला जाते.
हा हा, रडू नको, आपल्याला इडली खायला जायचंय बाळा. हे किट्टा, तुला काय घ्यायला जायचं आपल्याला? कुठं चाललो आपण तुला माहिती का तरी?
हा.
काय?
<laughs> विचार करतोय बघा. <laughs>
इडली खायला.
इडली खायला नाही चाललो.
नाही, इडली खायला चाललोय.
फटके खातो का?
हे माझ्या आईचं ऑफिस आहे.
तुझ्या आईचं ऑफिस ते नाही, ते दुसरीकडे आहे.
नाही, हे ना.
आपण दुसरीकडे चाललोय.
बाजू दे, माझी शाळा बाजू दे.
काय?
मामाची शाळा बाजू दे. माझी हा.
तुझी शाळा? शाळेत कधी जिंदगीत गेला होता का?
हा.
दोनदाच गेला.
हा, दोनदा गेला होता.
उद्या जाशील ना?
हा, उद्या जाते.
पण उद्या तर सुट्टी आहे तुला. <laughs> कुठे आहे, कुठे आहे?
कुठे कुठे माझी शाळा? दाखव.
मला नाही माहित.
कुठे?
तुम्हाला दाखव हा कुठे आहे. आता कॅमेरा सुरूच आहे Kittu, तुम्हाला दाखवा तुझी शाळा कुठे आहे.
माझी शाळा कुठे बघ?
मामाला दाखवतोय तू शाळा कुठे आहे?
हा,
बाळाला दाखव, छोट्या बाळाला दाखव आपली शाळा कुठे आहे. त्याला घेऊन जाशील ना?
नाही नाही, मी मोठा झाला घेऊन जाईन.
आता नाही ना?
आणि
नाही नाही, ठीक आहे, आता नाही. मोठा झालं बाळा, मोठा झाल्यावर हा?
कुठे कुठे?
कुठे आहे तुझी शाळा पण?
प्रीतू थोडं हळूच, लय आदळत आहे बाळ.
ही आहे माझी शाळा.
10च्या स्पीडने प्रिया गाडी
हे बघा
ही आहे.
खड्ड्यामध्ये येतात मोठे.
मी
Kittu ची शाळा ही बघा.
माझी शाळा फुलं आहे, ओली फुलं आहे.
तुला बरोबर माहिती रे Kittu शाळा.
हा.
पुढे अजून
अजून पुढे
नाही, पोरण पोरी आहे.
पोरण पोरी आहे.
पोरण पोरी आहेत
अच्छा,
शाळा.
दोन्ही पण आहे.
हा.
तुझे फ्रेंड किती आहेत तिथं?
हा, दोन दोन आहे. माझे मॅडम.
मॅडम पण फ्रेंड आहेत तुझे?
हा.
हा का? अजून काय काय शिकवते मॅडम तुला?
इडी शैली.
ABCD. अजून
मी जेवण केलं होता.
काय?
तू मला थोडा आला होता.
हा, मी तुला सोडायला आलो होतो. पुढं
तू किती दिलं होता?
तुला सोडून मी बाळा घरी येतो.
मला घरी होता.
हा, बालाकडे येतो.
मला सोडून कुठे जात होता?
<laughs> तुला शाळेत सोडायला येतो ना?
शाळेत सोडायला
हा.
हा हा
याला पाजून तिथं रडत नाही
नेक्स्ट थोडा ये म्हणा.
हा,
का मग
नेक्स्ट थोडा ये.
ठीक आहे ठीक आहे. चला आपण आलो. कुठं आलोय Kittu आपण?
टेन्शन नाही आलं.
कुठं?
इडली खायला आलोय.
इडली खायला आलेलो आहे आम्ही सगळे. Kittu तू इडली खाणार आहे ना?
हा, आई मामा नाही द्यायचं ना.
आईला नाही द्यायची आपण, आईला नाही द्यायची. No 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 no, <laughs> द्यायचं ना?
द्यायचं ना पप्पा.
ठीक आहे.
मी एक देतो आईला.
नाही द्यायचं आईला. <laughs> बरं बाळाला नाही द्यायचं मग.
मला देतो ना.
बाळाला नाही द्यायचं. No no.
मला देतो ना.
बाळाला दात तरी आहेत का? हा,
बाळाला फक्त दूध पितो.
बाळा फक्त दूध पितो ना?
मला दगड हे माझं बॉम्ब मामाचे कोणता आहे?
काय माझं भगवानाचं.
हॉटेल अजून ध्यानात आहे?
हॉटेल मध्ये मामाचा हॉटेल दुधला.
कुठं? एवढं लांब आहे. काय आहे तुझ्या बाब मामाचं?
हॉटेल.
तुझ्या बाब मामाचं?
कुठे कुठे आहे तुझ्या बाबाचं हॉटेल?
हे ते.
तिकडे आहे?
हा ओला ना मी. अरे.
होतं Kittu, बाबा मामाचं हॉटेल होतं, आता नाही.
मी रोज चहा पितो.
नाही नाही, मी
चहा पितो तू इथं?
एवढं.
बर, आपण इडली खायला जाऊ आता.
इथं चहा पितो मी.
यांना जाऊ द्या.
हं?
हा.
नाही.
आपण इडली खाऊ.
आपण इथे जाऊ नको.
काय?
आता माझ्या बाब मामाची हॉटेल होती, आता इकडे जाऊ नका कोणीच असं म्हणतोय.
इथं होती बाबा मामाची हॉटेल, आता इथं दुसरं दुकान उघडलं.
हा, माझ्या बाब मामाची तर तिकडे
Kittu तुला बरोबर लक्षात आहे, पण तुलाही लहान होता तेव्हा.
लय लहान होता तरी कितीच बाई काय लक्षात असं.
किती दिमाग आहे तुला Kittu? तुझ्या कानात घालायची आता.
हाँ,
नाही.
ललू ललू नको करू हं?
अच्छा से पैक करो. हाँ, बहुत बार पहना है.
नाही घालायचं ललू ललू.
नाही.
नाही, माझं बाजूला.
नाही करायचं. नाही रडत ना? हा, बघू आता.
नाही नाही, कशाला?
नाही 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 रडायचं नाही. नाही, नो.
नाही नाही पप्पा.
रडायचं नाही. तू हुशार बाळ आहे ना? हुशार आहे ना तू? चला आता कानात टाकताना भेटू आपण.
कुठल्या बबली, कुठल्या ठेवायचं?
हा, त्या या कानात घाला बघ.
ते जे कानात टोचलंय ना तिथंच घाल. हेच ना?
हा, या या, चला
हाँ, ये
बैठो.
इकडे तोंड कर मम्मी.
लेकिन ये निकलता है बार बार. बार बार निकलना नहीं चाहिए मेरे को.
अभी निकालेगा तो क्या करेंगे, 10 बार तो निकाल देता है.
वो नहीं नहीं, वो निकल जाता है दोस्त.
थांब थांब थांब.
मम्मी काय करते तू?
काढून टाकू.
हो नको, डायरेक्ट काढू नको.
हाँ,
कभी निकाला, हॉल भी बुझ गया इनका तो.
एकदाचीच फॅशन आहे त्यांच्याकडे.
हा.
एकदाची आहे, पण ते निघतं ना दहा वेळा, त्याचं काय करणार आहे तू?
है.
मग दुसरी पण नाही चांगली त्याच्याकडे.
उनका हॉल तो बुझ गया है,
अभी कितना बार निकल गया, कितना बार मैंने ये किया.
थांब, नाही बुझ गया.
हॉल बुझ गया. जोर दस्ती करे तो रोएगा फुल. एक मिनट, हाँ, ऐसे से.
मी.
हाँ, एक मिनट, ऐसे से रहेगा. हाँ, एक मिनट, एक एक मिनट, फिर तो कोई
बोले
हो गया बस.
सोना गया.
जाम है.
हे ना,
हाँ,
हाँ,
गिरना नहीं चाहिए, ऐसा करो अभी.
अभी गिरना नहीं चाहिए, बहुत बार गिर गया मेरे बच्चे.
एक अभी अभी पैक कर रहे हो. हाँ, एक ओए, कुछ नहीं एक.
ओ झालं झालं, दुखत नाही पिल्लू, लांब झालं ते आता.
झालं. हो, दाखव Kittu कसं दिसतंय आता.
खाण्याची पप्पी घेऊ का? कानाची घेऊ?
और दूसरे वो कान में भी डालो ना.
या कानाची घेऊ?
हा?
हा.
वो दोन्ही कानात टाकायची Kittu?
नाही नाही, एक एक
नाही, एकच बोलला तो.
नाही, निकाललं नाही.
एकच?
एक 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 एक.
हा, एकच बोललाय, माहिती का तुला?
आणखी तो बोलला.
ठीक आहे. रडला नाही ना तू?
नाही,
नाही नाही, हात होता.
थोडासाच रडला ना? हा, जास्त नाही रडला ना?
थोडासा रडला.
काय काढणार तू?
हा का?
गली जाऊन घालून.
नाही, आता कधीच काढायचं नाही, ते तिथंच राहून द्यायचं कानात.
गली जाऊन घालून.
हा बरं, घरी जाऊन काढू, चल जाऊ दे.
कुठे
ती बघ.
भाजी?
हा का मोठी घ्यायची?
मा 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 मध्ये येलो कलरची, येलो कलरची पाहिजे.
हा हा, चल आपण बघू, चल तिथं सायकल. येलो कलर आहे, ग्रीन कलर आहे, ब्लू कलर आहे, लाल रेड कलर आहे.
ही अशी घ्यायची का मोठी घ्यायची Kittu?
तुला कोणती घ्यायची? मोठी घ्यायची का छोटी घ्यायची?
याला अशीच घ्यावं लागेल ना का मोठी?
चल बघू, चल तिथं जाऊन. हा, तुला घालून आता शूज.
किट्ट्या,
नाही नाही नाही
तू शूज का काढले मग?
नाही नाही, शूज नव्हते काढायला लावले ना तुला मी.
शूज का काढले? आता तुला नाही न्यायचं, आम्हीच चाललो, चल.
चला चला घरी, चला घरी, चला चला घरी.
यायचंय का तुला? मग सॉरी बोल मला.
आणि
चाली.
अजून पप्पा दे मला, असं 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 दे. बोल, नमस्कार बोल.
चला.
स्वागत आहे तुमचं
सगळे जाऊन
Kittu Kharat YouTube चॅनलवर.
तिथं खाला तिथून त्यानंतर नाही करा, शेअर करा,
लाईक करा, शेअर करा, जोरात बोल, जोरात बोल.
शेअर करा, लाईक करा,
अजून सबस्क्राईब
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा,
जोरात, सबस्क्राईब जोरात आवाज नाही, अजून जोरात, जोरात, जोरात नाही, अजून जोरात.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा,
ए जोरात नाही बोलत आहे, चला मी चाललो, मग जाऊ दे. मग जोरात बोल, एकदम बोल जोरात.
चला कॅन्सल सायकल.
कॅन्सल, चल बोल मग, जोरात बोल, एकदम जोरात बोल,
<laughs>
लाईक करा, सबस्क्राईब करा,
बोल सबस्क्राईब. हा <laughs> नाही, सबस्क्राईब जोरात बोललाच नाही, याला नाही नेणार.
चला चला चला.
सबस्क्राईब करा,
अजून जोरात बोल, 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 बोल.
नाही नाही, मला ऐकायलाच नाही आलं, मला ऐकायलाच नाही आलं. नाही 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 नाही.
<laughs>
हा, एवढं जोरात बोल, एवढं जोरात
हा एवढा जोरात बोल, जसं रडतो तसं बोल, जोरात एकदम.
नाही करा,
बोल. चला चला.
हा
बटन
हा बोल लवकर मग बोल.
बोलतो ना, बोलतो ना, बोल.
सबस्क्राईब करा,
एवढ्या हळूच जोरात बोल.
सबस्क्राईब करा.
अरे बापरे, चपचाप चपचाप करा.
चपचा. <laughs> चला आता Kittu ला सायकल घेऊन द्यायची आपल्याला.
चला.
घ्यायची ना सायकल?
नाही नाही, हा घ्यायची नाही घ्यायची.
हा दीदी, हा दीदी,
शाळेत घेऊन जाशील ना मग? चला
हा चला.
नाही गली
ठीक आहे,
ही भाजीवाला ही
चल. ही पाहिजे हो, निघालो तर.
ती किती मोठी Kittu, तुला बसता तर येईल का? तुझे पाय पण नाही पुरणार त्यावरती.
जा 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 बरं त्या सायकलवर बघ.
जा बस त्यांच्यासोबत जा. मग नाही घ्यायची का? चला घरी. मग ते पहिले बसून तर दाखव त्यांना.
ही
ओ हिरो.
ही येलो कलरची घ्यायची का?
हा
ही जा त्या सायकलवर चालून दाखव मला. हा चालून दाखव.
हा चालव बरं, पॅन्डल मार, हात पकड. हा पॅन्डल मार.
पकडा.
हा पॅन्डल मार, मार पॅन्डल. थोडीशी कमी पडते.
पुढे बघा, असं समोर बघा. हा चल चाल.
मार पॅन्डल.
अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे.
नहीं नहीं, पैर नहीं बोलते. और एक साइज छोटा चाहिए, इससे छोटा.
हा दाब, पेडल दाब.
पैंडल दब, पायन दब दब.
पायाने, पायाने ताकद लाव.
नहीं, ये भी नहीं आ रहा है, इससे छोटा भी नहीं है ना?
तीच.
इससे छोटा नहीं है सर, फिर वही है फिर.
व्हेरी गुड.
हाँ, मार मार पॅन्डल.
मार. हे बघ, याच्यावर पाय ठेव, यावर पाय ठेव.
<laughs> अरे त्याच्यावर पाय ठेव ना.
त्याच्या पायाने पुरत आहे. सीट नीचे नाही जाएगा और
नहीं सर.
पायावर ठेव ना बाबड्या.
नाही, नाही बोलत नाही.
पुरता पुरता.
हा मार पॅन्डल.
हा
हा चला, हे ठीक.
हा, ही मस्त आहे, हीच घे.
हा
हाय.
पण त्याचे पाय नाही पुरत आहे, थोडा मोठा झाल्यावर.
थोडा दिवस तसंच कर, पण मग पुरेल हळूहळू.
अरे चांगली रे Kittu. हा आवडली का तुला?
आवडली का?
हा लिली हिते.
हीच घेऊ.
हा.
The next day.
तर गुड मॉर्निंग, आज नेक्स्ट डे आहे आणि आज आपल्या Kittu ची डिलिव्हरी भेटणार आहे सायकलची. तर तो डिलिव्हरी बॉय खाली येऊन थांबलाय आणि मी चाललोय त्याची सायकल आणायला. पण सायकल आणल्या आणल्या त्याला दाखवणार नाही, पहिले टेरेसवर नेल आणि मग त्याला डोळे झाकून घेऊन जाणार आणि मग त्याला सरप्राईज देणार सायकलची. त्याला असं वाटतंय की अजून सायकल आणलेली नाही आणि फक्त दाखवायला घेऊन गेलेले, जसं दरवेळेस घेऊन जातो आम्ही तसं, पण अजून घेतलेली नाही असं त्याला वाटतं. तर चला बघूया काय झालं Kittu.
पाणी घे पाणी.
मी तुला काय आणायला गेलो होतो?
काहीच नाही आणलं.
काहीच नाही आणलं.
नाही, पैसे नाही आणली.
सायकल नाही आणली मी तुला. थांब जातो हा, मी घेऊन येतो हा, तू वेट कर हा माझा इथेच.
हा.
हा जातो हा आता. चल मी चाललो हा, बाय कर. बोल लवकर घेऊन ये सायकल.
बाय. लोक सायकल घेऊन ये.
आपण सायकल बघून आलो ना, तुला आणली नाही ना अजून?
नाही ना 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 ना.
मी आणू जाऊन? मी आणू?
तिथे
चल आपल्याला तेलेश्वर जायचे फिरू फिरू करायला.
सायकल चालला.
नाही तेरेश्वर चाललो आपण. चल
घरी जाऊ.
थांब थांब. Kittu मी खोल, अरे डोळे दाखवून ठेव. आता इथे उभा राहा खाली, मी बोलन तोपर्यंत खोलायचं नाही हा. इथेच उभा राहा, थांब थांब. काय आहे?
मोटरसायकल माझी आहे.
कोणाची आहे? तुझी आहे? कोणी आणली?
तो बोबोटुली.
<laughs>
मला सायकल आणली. पप्पाने मला सायकल आणली.
आता तुला खेळायची?
हा ना.
चला आता Kittu ला बसवा. अरे Kittu तुझे पायच नाही पुरत आहे. मार सायकल, पॅन्डल मार. हा मार.
नाही, आईला काय लायलं.
पायच नाही पुरत आहे बघा. मार पॅन्डल मार.
हा?
<laughs> हे पण पाय नाही पुरत आहे. याचं सीट खाली करावं लागेल Kittu.
पप्पा सीट खाली कर.
हा?
सीट खाली कर. मी डायरेक्ट चालल, डायरेक्ट चालल.
सीट खाली केल्यावर तू डायरेक्ट चालवशील?
हा.
आता नाही चालवता येत तुला? आता चालव ना.
नाही, सीट काल ना पप्पा.
सीट चालू.
हा, सीट काल.
हा थांब हा.
हा.